नमस्कार, फॅक्ट चेकर लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. सोमवारी बोईसर येथे झालेल्या महायुतीच्या सभेत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांच्यावर टीका केली होती. आज पत्रकार परिषद घेत बहुयाचे अध्यक्ष लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांनी त्या टीकेला प्रत्युत्तर देत काय म्हणाले ते पाहूया.
आरोप प्रत्यारोप लागलाय. माननीय उपमुख्यमंत्री बोलले, त्या बेडूक बैल नाही होत, तर माझं शरीर तर बेडकासारखं दिसत नाही. स्वतःबद्दल इतकं वाईट बोलणं बरं नाही. ते स्वतःबद्दल बोलले. आणि काय की शियाल खाल पहन के शेर नहीं होता, आणि इकडे शेरच आहेत. आणि तिसरं, वसई वालों को वसई में निपट डालेंगे. काय गाजर मुली आहे का? सगळ्या वसईकरांचा अपमान आहे हा. वसई वालों को निपट डालेंगे, बाप का राज है. अरे है औकात तो इज्जत से लढो. आज कदाचित तुम्ही काही पत्रकार गेले असतील.
आज जी जी प्रचार यंत्रणा चालू करण्यासाठी काही ठेकेदारांच्या सुद्धा मिटिंग मंत्र्यांनी मिटिंग घेतल्या, त्या त्या ठिकाणी बोलून त्यांना
मंत्र्यांनी नाही, पालकमंत्र्यांनी. पालकमंत्र्यांनी फन हॉटेल, तुम्ही सीसीटीव्ही चेक करा गेल्या 15 दिवसाचं, कोण आलं कोण गेलं. कदाचित सीसीटीव्ही गायब असेल. मला काल एका अधिकाऱ्याचा फोन आलेला का आम्हाला 20 करोड जमा करायला सांगितलं. 20 करोड कॉन्ट्रॅक्टरकडून पाहिजे. आज कॉन्ट्रॅक्टरना सांगितलं, पालघरवाल्यांनी कामं विसरून जायचं पालघर जिल्ह्यात. वसई विरार महानगरपालिकेमध्ये सगळ्या अधिकाऱ्यांना फनमध्ये नाही, दुसऱ्या ठिकाणी बोलवलेलं, त्यांच्याकडून 20 कोटी मागितलं. जरा विचारा, 20 20 20 कोणती कामं होणार आहेत वसई विरार, पालघर, डहाणू, जव्हार, मोखाडा? आणि गोष्टी करतात निपटा डालेंगे. अरे निपटा डालेंगे क्या? अगोदर तुमच्या आवरा पालकमंत्री. कोणाचं भलं करण्याकरता हे करतात पैसे आणि एवढे पैशाचं करणार काय?
हिंमत असेल ना तर एक माणुसकीत लढा. चालेल, चिटिंग करतात. माझी तर माहिती ही पण आहे का ज्यांनी शिटी मागितलेली निशाणी कलेक्टर महोदयांनी ते रिजेक्ट केल्यावर, म्हणजे चुकीच्या पद्धतीने त्यांनी फॉर्म भरलेला रिजेक्ट केल्यावर का रिजेक्ट केला असा पालकमंत्र्यांचा कलेक्टरना फोन होता. म्हणजे तुम्ही परत चिटिंगवरच उतरलात ना. तुम्हाला मी निपटवून टाकतो पालघर जिल्ह्यात. आता बघूच.
नाही, कुठेतरी हे दबावाचं राजकारण चालू आहे का कुठे?
अरे दबावातच आहे.
आणि याच्यावर तुमचं
अरे आशा सेविका जव्हार का विक्रमगड कुठेतरी, तिला सगळ्या सेविकांना बोलायला लावलं, बागेत चिन्ह लावलं कमळ, तिच्या सस्पेन्शनची ऑर्डर निघत होती. काय त्या गट प्रमुखाचा दोष? म्हणजे तुम्ही आशा सेविका कामाला लावले, तुम्ही ग्रामसेवक, तुम्ही तलाठी, तुमचा तहसीलदार, तुमचा कलेक्टर, तुमचा सीओ, तुमचे PWD आणि जिल्हा परिषदचे कॉन्ट्रॅक्ट अधिकारी, SC executive, हे तुम्ही तीन याचं बोलला. वसई विरार महानगरपालिका, पालघर जिल्ह्याचे कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी. सेविकांचं बोललो हो, अंगणवाडी सेविकांचं बोललो. अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, तलाठी, अधिकारी. आजची मिटिंग अधिकाऱ्यांनीच बोलवलेली आणि पालकमंत्री त्यांच्याबरोबर. बेशरमीची हद्द झालाय.
कारण निवडणुकीचे आता 4 दिवस बाकी आहेत आणि अशा पद्धतीने जर मिटिंग बोलवणार असेल तर आपण काही याबाबत तक्रार करणार आहेत का?
लोक समजदार आहेत. आणि ही काय ही माझी तक्रार न तुम्ही उभे आहेत ते घ्यावा इलेक्शन कमिशनरनी. अहो, इलेक्शन कमिशनर काय करणार आहे का? जेकलून जेकलून बोंबलून बोंबलून संपले.
नालासोपाऱ्यामध्ये मागील 3 दिवसापासून पाणी नाहीये. लोकांना छळलं जातं पाण्यासाठी.
बरोबर आहे, आम्हाला बदनाम करण्याकरता त्यांना छळतात, लोकांना छळतात. नालासोपारामध्ये पाणी नाही ना, ते मुद्दामून महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर दबाव टाकून या लोकांनी पाणी बंद केलं. हेच राहिलं महानगरपालिकेमध्ये कोण मिळत नाही ना यांच्या डोक्यावर बसायला. गेली 4 वर्ष वसई विरार महापालिकेची इलेक्शन नाही झाली, साले कमिशन खात बसला.
आपण नितेश राणे बोलतो.
लाईट लाईट आज विरार ईस्टला
गेल्या 15 ते 1 महिन्यापासून चालू आहे लाईट.
विरार ईस्टला लाईट, विरार ईस्टला लाईट संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आहे. मग लाईट बंद, पाणी बंद. बहुजन विकास आघाडीला बदनाम करा, हा यांचा अजेंडा आहे. अरे आम्हाला त्रास देण्याकरता, आम्हाला हरवण्याकरता लोकांना त्रास का देतात तुम्ही?
मला कळत नाही, पाणी तर सफिशियंट आलंय. परवाच माननीय अमित शहा आणि आपले मुख्यमंत्री बोलले 400 बेल्डी. कोणाला दिलं 400 बेल्डी पाणी? आणि खोटं बोलण्याची हद्द. आपलं पालघर जिल्ह्यातून 100 कोटी वेगळे MSCB असेल, हे तुम्ही काम करा नका करू, लाईट राहो न राहो, रस्ते हो खड्डे पडो, पाणी जल जीवन मिशन शर्मेची बाप, जा फिरा अख्ख्या पालघर जिल्ह्यामध्ये. हिंमत असेल ना तर पालकमंत्र्यांनी यावं माझ्याबरोबर, दाखवतो. विहिरीची खोली तुम्ही खाली बघितली असेल, मी विहिरीची खोली वरती बघितलाय. म्हणजे 2-3 फुटाचा कठडा बांधायचा, यांनी 15 फूट कठडा. पाण्याची टाकी बांधलाय का विहीर बनवलाय? जल जीवन मिशन एक 5 किलोमीटर वरती पाणी बाप जन्मात जाणार नाही, बाप जन्मात पाणी जाणार नाही. गेला तर राजकारण थोडी.
आपण एकीकडे हुकुमशाहीचा आरोप आपल्यावरती होत असताना दुसरीकडे बीजेपीचा हे जे
अरे मी मर्द आहे, हुकुमशाही नाही, मर्द आहे, मर्द. मर्दासारखा लढतो. हुकुमशाही कसली? कुणावर हुकुमशाही केलाय?
काल उद्धव ठाकरे सुद्धा हेच बोलले की हुकुमशाहीला इथंच हुकुम गाडा आणि त्यांची शिट्टी वाजवा.
अरे त्यांच्याबद्दल बोलायचंच नाही. इकडे येतात वाढवणबद्दल बोलतात. बाप मुख्यमंत्री, बेटा एन्व्हायरमेंट मिनिस्टर, पर्यावरण, सुभाष देसाई उद्योगमंत्री, 16,000 कोटी रुपये येणार कुठे? वाढवण बंदरात. अरे तुम्हाला बंदराला विरोध करायचा आहे तर आमच्यासारखा करा. काय तर आम्ही बंदर होऊन देणार नाही. तुमचे उद्योगमंत्री 16,000 कोटी बोलतात येणार इन्व्हेस्टमेंट. तुमचे सुपुत्र पर्यावरण मंत्री का कॅन्सल केलं? तुम्ही मुख्यमंत्री का कॅन्सल केलं नाही? मूर्ख बनवतात 97 पासून लोकांना. त्यावेळी तेव्हाचे पालकमंत्री गणेश नाईक साहेब आलेले. हे सगळं लोकांची गल्ली के लिए दिल्ली में बचेगी, गल्ली की सिटी दिल्ली में बचेगी. बाकी इनके बारे में बोलने का नहीं. मैंने आज तक एक रखा है, एक मी पथ्य पाळलाय का चांगल्या भाषेत आपण आपला प्रचार करायचा. कोणत्या लेवलला हे प्रचार करतात? गिदड, सुवर, सियाल, मेंढक, तुमचे सगळे लाखान माझ्या दरवाजात होते इलेक्शनला, विधानसभा परिसर आणि राकेश.
ठीक.
धन्यवाद.